दिवाळीनंतर महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे एकदम फुल ऑन मुंबई मसाला होणार. कारण काय तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींचा बार उडणार आहे आणि त्यात सर्वात हॉट विषय म्हणजे मुंबई महापालिका निवडणूक BMC. ही मुंबई महापालिका साधी नाही बरं का, देशातील सर्वात श्रीमंत पालिका आहे. वार्षिक बजेट 5 राज्यांच्या बजेटला टक्कर देतं. म्हणूनच इथं राजकारण म्हणजे फक्त झेंडा लावणं नाही, तर प्रतिष्ठेचा सवाल, सत्तेचा खेळ, पैशांचा दरबार आणि कोण आपलं वजन दाखवतो याचा महाआखाडा आहे. एका बाजूला महायुती आहे म्हणजे भाजप प्लस शिंदे गट प्लस अजून काही मित्रपक्ष. त्यांचं स्वप्न आहे मुंबईतही फडणवीसांचं इंजिन गरजायचं. दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीचा रंगमंच. पण खरी धमाल तर ठाकरे बंधूंच्या नात्यामुळे सुरू झाली. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोघं भाऊ, पण राजकारणाच्या रिंगणात वेगळ्या वाटेवर गेलेले. आता मात्र हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून दोघं पुन्हा एकत्र बसू लागले. गेल्या 2 महिन्यात 5 वेळा भेट झाली. चहाच्या कपामागे राजकारणाची साखर त्यात मिसळली गेलीच असणार. एकनाथ शिंदे ठाणेपासून नाशिकपर्यंत त्यांनी आपलं साम्राज्य उभं केलं. कल्याण, डोंबिवली, नवी मुंबई सगळीकडे त्यांचं वर्चस्व आहे. पण मुंबई मुंबई अजून हातात नाही. म्हणून गेल्या वर्षभर एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंच्या सेनेवर ऑपरेशन गयाला चालवलं. 65 नगरसेवक त्यांच्या गटात गेले. यासाठी त्यांनी मुंबईतल्या मराठी मतदारसंघात चक्क मोर्चे बांधणी केली. बड्या नेत्यांना टार्गेट दिलं. माजी नगरसेवकांना आता तुम्हीच मैदानात उतरा असं सांगितलं. पण गेम बदलणारी बातमी म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे युतीकडे वाटचाल करताय. छत्रपती शिवाजी पार्कवरच्या जिमखान्याचं भूमिपूजन, दसरा मेळावा, अधूनमधून होणाऱ्या भेटी या सगळ्यात एक राजकीय मॅजिक दडलेलं आहे. जर खरंच मनसे आणि उद्धव ठाकरेंची shivsena असं कॉम्बिनेशन तयार झालं तर मित्रांनो, शिंदे गटाला मुंबईत धडकी बसणार हे पक्क. कारण ठाकरे बंधू मिळून मुंबईच्या मराठी मतदारांना एकाच झेंड्याखाली उभं करू शकतात. मुंबई म्हणजे छोटा भारत आहे राव. उत्तर भारतीय, गुजराती, मारवाडी भाजपाचा फिक्स मतदार बेस. घाटकोपर, मुलुंड, बोरिवली, मालाड या भागात भाजपचे तंबू पक्के. मराठी मतदार मात्र दादर, शिवडी, परळ, चेंबूर अशा भागात ठाकरे बंधूंचा दबदबा. कोळी, पूर्व मुंबईतले कामगार, मिल क्षेत्रातील जुन्या कुटुंबांचा कल अजूनही शिवसेनेकडे आहे. शिंदे गटाची सगळ्यात मोठी डोकेदुखी काय तर मराठी मतदार जर एकत्र झाले तर भाजपच्या उत्तर भारतीय मतांवर अवलंबून राहावं भाग पडेल. त्यासाठी त्यांना भाजपची केवळ दोस्ती नाही तर सत्तेचा टोटल फॉर्म्युला साधावा लागेल. मित्रांनो लक्षात ठेवा, यंदाचा दसरा मेळावा सिनेमॅटिक क्लायमॅक्स असेल. शिवाजी पार्कवर एकाच मंचावर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दिसले तर महापालिका निवडणुकीचं समीकरण बदलणारच. दोघंही आपली ताकद दाखवतील, पण प्रेक्षक म्हणजे मतदार कुठल्या बाजूला जातील हे तेव्हाच कळणार. मुंबईच्या रस्त्यांवरच्या पोस्ट, सोशल मीडियावरच्या रील्स, चौपाटीवरच्या चर्चा, सगळीकडे भाऊ की दोस्तीपर राजनीती भारी असा प्रश्न फिरणार.
महायुती जर पाहिली तर प्रशासनावर त्यांचा ताबा आहे, पैशांचा पाऊस पडू शकतो. ठाकरे बंधूंकडे पाहिलं तर मराठी अस्मिता, शिवसेनेचं पारंपरिक जाळं, मनसेचा टोकदार प्रचार. काँग्रेस राष्ट्रवादीकडे पाहिलं तर मागे बसून सुद्धा डील करण्याची शक्यता आहे. जानेवारीपर्यंत मुंबईचं राजकारण हाय व्होल्टेज होणार. पोस्टर वॉर, सोशल मीडियावर मीम्स, आरोप प्रत्यारोप, इन्कमिंग, बाहेर जाणारे नगरसेवक हे सगळं रंगत आणणार. मुंबई महापालिकेवर झेंडा कोण लावणार हे सांगणं आत्ता अवघड आहे, पण एक गोष्ट ठाम आहे, ठाकरे बंधू जर एकत्र आले तर शिंदे गटासाठी लढाई फक्त चुरशीची नाही तर काठावरची होईल. भाजपाकडून पैशांची ताकद आणि संघटनेचा धडाका, शिंदे गटाचं वर्चस्व, ठाकरे बंधूंचं मराठी कार्ड, हे तिन्ही घटक जिथं भिडतील तिथं मुंबई महापालिकेचं मैदान बॉलिवूडच्या ब्लॉकबस्टरपेक्षा कमी नाही. मित्रांनो, दिवाळीनंतर फटाक्यांसोबत स्फोट होणार हा राजकारणाचा. पुढं काही होऊ दे, पण यंदाची मुंबई महापालिका निवडणूक थरार, धमाल आणि भन्नाट असणार एवढं मात्र नक्की. तुम्हाला काय वाटतं, मुंबई महापालिकेच्या मैदानात शिंदेंचा करिश्मा चालणार का मुंबई ठाकरेंना साथ देणार? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.